महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल 23 नोव्हेंबर रोजी जाहीर झाला आहे. यामध्ये भाजपा महायुतीला स्पष्ट बहुमत मिळाल्याने महायुतीचा मुख्यमंत्री देण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. दरम्यान राज्याचे मुख्यमंत्री म्हणून भाजपाचे देवेंद्र फडणवीस यांची एकमताने पक्षाच्या वतीने निवड झाल्याने महाराष्ट्रात सगळीकडे आनंद उत्सव साजरा करण्यात आला. त्याच अनुषंगाने जळगाव जामोद शहरात भाजपा कार्यालयापासून शहरातून शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत भव्य अशी जंगी मिरवणूक काढून शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून फटाक्यांची आतिषबाजी करत आनंद उत्सव साजरा करण्यात आला. याप्रसंगी भाजपा जिल्हाध्यक्ष सचिन देशमुख, तालुकाध्यक्ष प्रकाश पाटील, शहराध्यक्ष कैलास पाटील, निलेश शर्मा, परीक्षित ठाकरे, शिवसेना शिंदे गटाचे संजय भुजबळ, बाबा टावरी यांच्यासह भाजपा व महायुतीचे असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.